पादुकाभ्यो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमोस्तु लक्ष्मीपती पादुकाभ्यो. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की श्री गुरुदेव
जय. दत्त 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 अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, सर्वायेश्वर भगवान, संकट मोचन
भगवान की जय. हनुमान की जय.
सब संतन
की जय.
वंदनीय व्यासपीठ अर्थात परम आदरणीय, परम श्रद्धेय, परम पूजनीय, त्यागी विरागी वितरागी येते वेशधारी सद्गुरु सेवापरायण माधुकरीजी महाराज. सावली तरी दूर जाईल माणसापासून, पण इतकं अभिन्न अंग ज्यांच्या जीवनाशी एक माधवगिरी महाराजांच्या सेवा सान्निध्यात घडत गेलं, असे आपल्या सर्वांच्या सुपरिचित वंदनीय परमपूजनीय संतोषगिरीजी महाराज, विश्वस्त मंडळ, भक्त मंडळ, महिला भक्त मंडळ, गुरुचरित्र पारायण करणारे सर्व अनुष्ठानार्थी आणि माता बंधू भगिनींनो, भारताच्या दिव्य संत परंपरेत अर्वाचीन महर्षी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराजांच्या 72व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं सुरू असलेल्या या कार्यक्रमाला येताना कोपरगावचा कार्यक्रम करून आलो. काय योगायोग आहे, कधी असं होत नाही पण कधी कधी होतही. मग ते आपलं नियोजन आहे की आणखी कोणाचं हेही कळत नाही. आणि सामान्यांचं नियोजन असामान्यांच्या नियोजनापेक्षा खूप कोसो दूर असतं. कुठल्या तरी झाडाची कुठली तरी कितीतरी कशी तरी पानं आणून कशा तरी उकळायची आणि कोणाला तरी प्यायला द्यायची, याच्यातून काही घडणार नाही का? घडेल? बोला ना, काही घडेल? हा, घडेल ना. जो पिला तो काहीतरी मनासारखं. पण ज्या कार्यक्रमाला एक काहीतरी आध्यात्मिक अधिष्ठान आहे, इथं का करायचा तो? इथं श्वास घेतला ना गुरुमाऊलींनी मृत्यू लोकातला शेवटचा, या अवतरण आविष्काराच्या दिव्य सत्कार्याचा संपन्नतेचा अंतिम क्षण या भूमीच्या साक्षीने घेतला ना बाबाजींनी. आणि म्हणून पुण्यतिथीच्या दिवशी या भूमीवर या भूमिकेत येऊन थोडं काही मिनिट का होईना घालवणं निश्चितपणे योग्य आहे. पुण्यस्मरण आहे. पुण्याचं स्मरण की स्मरणाचं पुण्य, कुणाचं पुण्य स्मरण करायचं? काही लोक तर हल्ली पाप आणि पुण्य मानतच नाही बाबा. सुशिक्षित लोक, पुरोगामी लोक, प्रमुख लोक पाप मानत नाही, पुण्य मानत नाही. पण पाप पुण्याची फळं तर भोगतात ना. पापाचं फळ दुःख आणि पुण्याचं फळ सुख असेल, ते कसं भोगतात न बोलता.
सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी गावोगावी जावं, घरोघरी जावं, वस्त्या वाड्यालागी जावं आणि जीवनातल्या पावित्र्याचा, जीवनातल्या सात्विकतेचा, जीवनातल्या परमध्येयाच्या माध्यमातून जगाला उपदेश करावा. पुण्य म्हणजे काय? शेवटी काही ठिकाणी असं आहे की तिथे गेले की त्या स्थानावर गेले की पुण्य आहे, काही स्थानाचं पुण्य आहे, काही ठिकाणी स्नानाचं पुण्य आहे, काही ठिकाणी दानाचं पुण्य आहे. अनेक प्रकार आहेत तसे पुण्य कमवायचे. काही पारायणानं पुण्य आहे, काही पूजनानं पुण्य आहे, काही आपण काय दर्शनानं पुण्य आहे. पण एकच अशी बाब आहे की जिथं स्थान, दान, पूजा वगैरे याला काहीही तसं फारशी आवश्यकता नाही. केवळ केवळ आणि केवळ फक्त आठवणीने पुण्य आहे. म्हणून तया आठविता महा पुण्यराशी हो ना, फक्त आठवणीनं पुण्य आहे. आणि कोणाची आठवण? जे व्यक्तिगत स्वतः पुण्यात्मे आहे. कोणतं पुण्य केलं त्यांनी? अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनम. 18 पुराणाचा सार व्यासाने दिलाय की पाप पुण्याची व्याख्या करताना अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनम द्वयम परोपकाराय पुण्याय पापाय परपीडन. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी आपल्यावर खूप मोठे उपकार केले. महान पुण्यात्मा आहे, त्यांचं जीवन दिव्य आहे, त्यांचं सांगणं दिव्य, त्यांचं बसणं दिव्य, त्यांचं बोलणं दिव्य, त्यांचं कार्य दिव्य. नवे नवे त्यांनी दगडाला हात लावला तरी तो दिव्य होईल. लक्षात घ्या. त्र्यंबकेश्वरच्या हृदयेश्वर महादेव मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस तात्विक मतभेद झाले आणि ते मिटायचे चिन्ह दिसेना. त्र्यंबकरांना काही समजेना आणि बाबाजीने एक दिवस मिटिंग घेऊन सगळ्यांना सांगितलं की भस्माची पुडी ठेवून त्याच्यावर पिंड ठेवून देईल आणि झाली बाबाची प्राणप्रतिष्ठा. आणि मग सगळे दचकले की एका महान सत्पुरुषाच्या दिव्य संकल्पातून, केवळ एका संकल्पातून प्राणप्रतिष्ठा होणार असेल तर आपला उपयोग काय विद्वत्तेचा, आपल्या सेवेचा, आपल्या समर्पणाचा, आपल्या प्रत्यर्पणाचा. सगळ्यांनी बाबांची क्षमा मागितली आणि प्राणप्रतिष्ठा त्या पद्धतीनं झाली. स्पर्श केला तरी पुष्कळे म्हणाले. मी तर म्हणेन बाबाजी स्पर्श कशाला, तुमच्या संकल्पाने काही होऊ शकतो, निश्चित होऊ शकतो. ती सर फक्त संतांठाई आहे. कातळाचा व्यवसाय होता, जोडे बनवण्याचा व्यवसाय संत रोहिदासांचा. आणि मग घरात सगळे कातळाच्या थप्प्या, बसायला कातळे, उठायला कातळे, खायला कातळे, कामाला कातळे, कमवायला कातळे. आणि मग देवघर करायला लागले रामानंद महाराजांच्या अनुग्रहानं, तर ते रामाची मूर्ती कातळीचीच करून ठेवली. आसनाही कातड्याचंच, पाठीमागाही कातळच, चपला करतो ते कातड.
एक दिवस काशीचा राजा त्यांची कीर्ती ऐकून दर्शनाला आला. वर्णन असं आहे की त्या मूर्तीकडे पाहिलं आणि राजा आला, आध्यात्मिक ऊर्जा स्रोताची अनुभूती आली. अरे बाप रे! सांगितलं संत रविदासांना की ही मूर्ती मला द्या, मला पाहिजे. तो म्हणाला नाही देता येणार अशी, माझ्या साधनेतली, माझ्या उपासनेतली, माझ्या पूजेतली नित्य माझी त्याची ही आहे, तुम्ही द्या. या मूर्तीच्या वजनाच्या 100 पट सोनं देतो. किती पट दिल्यावर बरोबरी होईल? हा? किती पट दिल्यावर बरोबरी होईल? होऊ शकत नाही, कारण त्यांनी हात लावलेला, स्पर्श केलेला, स्वीकारलेला दगडही देव दुर्लभ भाग्याचा धनी होतो. ठरले भाग्यवान पाषाण.
ठरले भाग्यवान पाषाण, भाग्यवान पाषाण, ठरले भाग्यवान पाषाण.
प्रभू मंदिरी
मंदिरी टाक्या सोसुनी, प्रभू मंदिरी टाक्या सोसुनी, होय जरी हैराण, ठरले भाग्यवान पाषाण, भाग्यवान पाषाण, ठरले भाग्यवान पाषाण.
होय जरी प्रभू मंदिरी टाक्या सोसून जर पाषाण भाग्यवान ठरत असेल तर श्वास प्रश्वासाला सद्गुरूंच्या सेवा कार्यात विरोध करणाऱ्यांच्या टाक्या आणि घन आणि घाव किती स्वीकारले बाबांनी, अजूनही स्वीकारतायत ना. प्रभू मंदिरी टाक्या सोसून होय जरी हैराण, आतल्या आत आवाज असतो तो बाहेर काढायचा नसतो. ते हैराणपण इतरांना दाखवायचं नसतं, इतरांच्या श्रद्धेला गालबोट लागेल. निश्चित पडले आहेत, त्यांची सेवा, त्यांची इच्छा, त्यांची शक्ती, त्यांची आज्ञा, बस याच्या पलीकडे काहीच माहित नाही. सगळ्यात प्राधान्य बाबांनी दिलं असेल तर गुरु आज्ञेला दिलंय. 10,000 राजे जमले होते म्हणा बाबा, आणखी 2च मिनिटं फक्त. 10,000 राजे जमले होते अयोध्यात. जनक राजाने पण जाहीर केला, जो शिवधनुष्याला दोरी लावेल त्याला सीता माळ घालील. 10,000 राजे एकापेक्षा एक, प्रत्येकाची पाळी यायची, तो उठला का तो, तो उठला का तो, असे दंड गोट्यात ठोकीत जायचे असे. आणि तिथे गेले का फार धोत्राचा पितांबर, एकालाही जमलं नाही. अरे मनमानी करताय ना, मनात येईल तसं करताय तुम्ही. तुमच्या शक्तीवर, तुमच्या इच्छेवर, तुमच्या स्वतःच्या अनुभवावर ठरवायचं असतं का? कोण होती जानकी, कुणाला मिळणार आहे?
राजराजेश्वरी परांबा जगन्माता जगत जानकी भक्ती महाराणी अशा दंडगोट्या ठोकणाऱ्यांना मिळतं का? आव्हान प्रति आव्हान देणाऱ्यांना मिळतं का? भक्ती कुणासाठी येते? भगवान श्रीराम बसलेले आहेत आणि विश्वामित्रांनी आज्ञा केली, उठा श्रीरामाला म्हणे, उठा जा. श्रीराम उठले आणि सहज उचललं, रामरायाने उचललं, पण गुरूंची आज्ञा घेतली, आज्ञा शिरसावंद्य मानली. गुरूंची आज्ञा शिरसावंद्य मानून जे कार्य केलं जातं त्याच्यात अपयश येऊ शकत नाही. आणि म्हणून इतके वर्ष परमवंदे माधुकरी महाराज बाबाजींच्या या आश्रमाच्या माध्यमातून खूप मोठं कार्य करतायत. कशावरून म्हणतायत? त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या चालण्यात, त्यांच्या खाण्यात, त्यांच्या पिण्यात, त्यांच्या बसण्यात, त्यांच्या सांगण्यात, त्यांच्या येण्यात, त्यांच्या जाण्यात, देण्यात घेण्यात परमोच्च विवेक दिसतोय. मज हृदयी सद्गुरु तेणे तरिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू. इथं मनमानी नाही चालत. चपटा दगड सापडला बाळ्याला, टाचा घासायला चांगला आहे म्हणले रस्त्यात हा दगड, पण तो जरा मोठा होता, मग थोडा बारीक करू. एक विटकर पडेल होती, ती घेतली आणि तो असा दगड बारीक करायला लागला, असा गोल असा. फुटेल का विटेने दगड? नाही फुटणार ना. तिथून एक सज्जन माणूस आला, काय करतो रे बाळ्या, दगड सापडला म्हणजे टाचा घासायला चांगला बाथरूम मध्ये थोडा बारीक करतो म्हणले, मग विटाने दगड फोडतो म्हणे, तुला डोकं नाही का? तो माणूस निघून गेला. त्याला सांगायचं होतं का विटाने कुठं दगड फोडतो, तुला डोकं नाही का? याला वाटलं तुला डोकं नाही का म्हणजे डोक्याने फोड म्हणजे फुटल, हा डोक्याने फोडायला लागला. मज हृदय सद्गुरू, विवेकावर बोलतोय मी, मनमानी चालेल का? आता डोकं आपटून दगड फोडताना दगड फोडला असेल का डोकं? तुम्ही लय शांत आहे, काय भानगड आहे? बाबा जाऊ दे, चाललो मी उपासन सगळं ना. डोकं फुटलं, डॉक्टरकडे उचलून नेलं. डॉक्टर म्हणजे काय झालं? म्हणजे असं असं दगड फोडायला गेलो विटकरने, ते एक माणूस म्हणाला तुला डोकं नाही का? मग म्हणलं डोकं नाही. अरे गाढवा डोकं आहे पण तू वापरायचं ना, म्हणजे वापरलं म्हणून तर फुटलं. यांचं काम नाही, ज्याला दगड फोडता येत नाही मायबाप, त्याला दगड घडता कसा येईल, त्याला जीवन घडवता कसा येईल? येथे पाहिजे जातीचे येऱ्या गबाळाचे काम नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या आश्रम कोणाचा आहे? कोणाचा आहे? कोणी उभा केला, कोणाच्या संकल्पातून, कोणाच्या शक्तीनं, कोणाच्या स्फूर्तीनं? पण बाहेरून गेटमधून जाताना येताना बाबाजी सांगायचे, माधव बाबाच्या आश्रमात चला. केवढी महानता दिली, केवढी जबरदस्त.
संन्यास द्यायचा होता. वंदनी गुरु परंपरेतून आपण काही शिष्य तयार केले पाहिजे, कारण गुरु परंपरा खंडित होणे, गुरूंचं मंत्र, गुरूंचं शास्त्र, गुरूंचा जे आहे ते खंडित होणे. बाबाजी शेवटपर्यंत आखाड्याचं नाव सांगितलं नव्हतं आणि आखाड्याला बोलवलं नव्हतं. पण त्यावेळेस कुंभमेळ्यात 1980च्या काय झालं कोणाला माहिती, म्हणाले जा नील पर्वती, आपल्या ते शिवगीर बाबा त्या काळातले वृद्ध होते, त्यांच्याकडून हे विचारून ते मला तो हुसकूनच दिले त्यांनी. बहुत पैसा है जनार्दन बाबा के पास, वो उसको बोला 35 लाख रुपए लाओ तब हम मुंडन करते सब सन्यासियों का. शेवटी तो कथा भाग वेगळा आहे. आणि होकार आला की घेऊन या सगळे. बाबाजी स्वतः आम्ही घेऊन गेलो. यादी तयार करायला लागली की कोणाकोणाला घ्यायचं. आणि त्या यादीत मला सांगू द्या भाविकांनो, त्या यादीत बाबाजींनी त्यांच्या स्वतःच्या इच्छेने 2 नंबरला माधव बाबाचं नाव घेतलं होतं. त्यांना माहित आहे की कोण टिकवील, आणि म्हणूनच त्या पुण्याचा अंश, त्या पुण्याचा वारसा, त्या पुण्याचा सद्भाव समाजापर्यंत पोहोचवायचं काम आजपर्यंत बाबा करतायत. बाबाजींच्या पुण्यतिथीला त्या पुण्यात्म्याचं स्मरण करायचं आहे, त्यांच्या रूपाचं, त्यांच्या स्वरूपाचं, त्यांच्या स्वभावाचं, त्यांच्या सामर्थ्याचं, त्यांच्या दिव्यत्वाचं एकच कडवं म्हणूया. कसं होतं रूप माऊलींचं आज आपण बघूया. शिव भक्त मौन
मौन गिरिराज आज मला लागले स्वामीचे ध्यान. शिव भक्त मौन गिरिराज आज मला लागले
स्वामीचे ध्यान.
स्वामींच्या शिरावरी शोभे जटा भार, बाबांच्या शिरावरी शोभे जटा भार, जटाने स्वामी दिसता आज मला लागले स्वामीचे ध्यान.
हो हो जटाने स्वामी,
शिव भक्त मौन गिरिराज आज मला लागले स्वामीचे ध्यान.
त्या रूपाचा ध्यान करूया. आपल्या हातानं सर्वांच्या साक्षीनं बाबांनी, इतर साधू समाजाने बाबाजींचा हा पवित्र देह कोपरगावला बेटावर, का बरं बेटावर गेले बाबाजी? का बेटावर आश्रम केला? का बेटावर समाधी घेतली? सेवा मोठी मान्य, नुसत्या सेवेवरच करायचं तर खूप गाव होते. लक्षात घ्या, संजीवनी मंत्र कोणी निर्माण केलाय? कोणी?
दैत्यगुरु शुक्राचार्य भगवान शंकराच्या पोटात घुसून तो शिकलाय ते मंत्र आणि त्याची साधना केली. ती जागा म्हणजे कोपरगावचं गोदावरीचं ते बेट, जिथे बाबाजींची समाधी आश्रम तो परिसर आहे. नंतर जग विसरलं त्या मंत्राला, त्या संजीवनी मंत्राला, आणि आयुष्यभर केवळ आणि केवळ विधीच्या माध्यमातून जगाला संजीवनी मंत्राचं पुन्हा एकदा स्मरण करून, पुन्हा एकदा सगळ्यांना त्याचा अनुग्रह देऊन, पुन्हा एकदा सर्वांना त्याचं पठण करण्याची अनुज्ञा देऊन, मोकळीक देऊन बाबाजींचे महान कार्य केले. त्याच माध्यमातून त्यांचं जीवन संजीवन झालं आणि संजीवन झालेल्या बाबाजींनी संजीवनी मंत्र ज्या भूमीत निर्माण झाला आणि ज्या भूमीत साधना झाली त्याच भूमीमध्ये समाधीच्या आणि माध्यमातून जागा निवडली आहे. दिला असेल तर देहाला समाधी. ते कुठे देहावर होते? त्यांचा काय देहाशी संबंध? विदेह आत्मा ते, जीवनमुक्त महापुरुष ते. पण त्या देहाचा शेवटचा श्वास ज्या भूमीत घडला, घेतला गेला, ती ही भूमी नाशिक तपोवन आश्रमातली आणि तिथली सगळ्या सेवेचं केंद्रस्थान मार्गदर्शक वंदनीय रमेशगिरी महाराज आहे. आज त्यांच्या मुखातून बाबाजींच्या जीवन चरित्रातला काही अत्यंत प्रेरणादायी भाग आणि गुरुमाऊलींच्या पुण्यस्मरणाचं महत्व ऐकण्यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना प्रार्थना करून आपली रजा घेतो. जय जनार्दन. नमः पार्वतीपते.
हर हर
महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय.